नमस्कार मित्रांनो, मी दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आता आपण उभे आहोत मांजरा कृषि विज्ञान केंद्राच्या समोर आणि आता आपण उभे आहोत ते आहे हरभऱ्याचा फड आणि हरभऱ्याच्या फडामध्ये आपण या हरभऱ्याबद्दल, हरभऱ्याची मर आणि हरभऱ्याचे घाटे आळी या दोन विषयावर आपण अ, संवाद साधणार आहोत. शेतकरी मित्रांनो, समोर स्क्रीनवर दिसत आहेत प्राध्यापक संदीप देशमुख सर, मांजरा कृषि विज्ञान केंद्राचे ते कीटक शास्त्रज्ञ आहेत आणि आपण त्यांच्याशी आज हरभरा या संदर्भात माहिती घेणार आहोत, बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं समृद्ध व्यापारच्या या डिजिटल लाईव्ह मध्ये हार्दिक स्वागत. आता आम्हाला आणि आमच्या शेतकरी मित्रांना हे सांगा की सध्या हरभऱ्यावरची घाटे आळी आणि हरभऱ्याची जी मर आहे त्याच्याबद्दल आमच्या शेतकरी मित्रांना आपण सांगावं.
नमस्कार, मी प्राध्यापक संदीप देशमुख, कीटकशास्त्रज्ञ, मांजरा कृषि विज्ञान केंद्र, लातूर. आज आपण आमच्या कृषी विज्ञान केंद्राच्या समोर शेतावर या ठिकाणी आहोत आणि सध्या हरभरा पिकामध्ये सर्वात जास्त जी काही मोठी समस्या आहे ते मर रोगाची, त्या संदर्भात आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी माहिती घेणार आहेत. तर आपण बघतोय की लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन नंतर रबी हंगामामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात जे क्षेत्र आहे रबीमधलं ते हरभरा. परंतु मागील काही वर्षापासून आपल्या लातूर जिल्ह्यातील किंवा एकंदरीत मराठवाड्यामध्ये सोयाबीन नंतर हरभरा आणि हरभरा नंतर सोयाबीन ही ज्या पीक पद्धती सतत मागच्या पंधरा ते वीस वर्षापासून सातत्यानं सुरू असल्यामुळं आणि दोन्ही पिकं द्विदल जातीतले असल्यामुळं आपल्याकडं हरभरा बरोबरच तूर सारख्या पिकामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात मर रोगाची समस्या त्या ठिकाणी आढळून येत आहे. त्यामध्ये मुख्य कारण एकतर एकसारखी पीक पद्धती आणि त्याचबरोबर जमिनीमध्ये या बुरशीचे जे काही बीजाणू आहेत, त्या या बुरशीचं जे काही विरजण आहे ते फार मोठ्या प्रमाणात वाढत चालल्यामुळं ह्या रोगाची समस्या फार मोठ्या प्रमाणात आहे. ज्या ठिकाणी नदीच्या काठच्या जमिनी आहेत किंवा हेवी ब्लॅक कॉटन सॉइल आहेत अशा क्षेत्रामध्ये काही काही ठिकाणी सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत नुकसान ह्या फक्त मर रोगामुळे त्या ठिकाणी होत आहे. तर आपण जर बघितलं आता आपण ज्या प्लॉटमध्ये आपण आहे तर सर्वसाधारण माझ्या मते एक चाळीस पंचेचाळीस दिवसाचं पीक आहे. तर सर्वसाधारण आपण बघतोय की सोयाबीनचं तुमच्या हरभऱ्याचं पीक हे पेरल्यानंतर वीस पंचवीस दिवसात ज्यावेळेस होतं त्यावेळेस तुम्हाला झाडावर असे सुरुवातीला पानाच्या खालच्या बाजूला पिवळसर पानं झालेले दिसून येतात आणि त्यानंतर जसं जसं चाळीस दिवसानंतर हळूहळू पीक वाढत जातं त्यानंतर हे जे काही मर रोगाची लक्षणं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. तर ही मर जी आहे ते शक्यतो आपल्याकडे हरभऱ्यामध्ये तीन ते चार प्रकारच्या मर येतात, परंतु सर्वात जास्त समस्या जी आहे ते हे फ्युजेरियम ऑक्झोस्पोरियम नावाची जी काही बुरशी आहे तर त्या बुरशीमुळे हे मर आपल्याकडे सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात दिसून येते आणि ज्या याची लागण वाढल्यानंतर हे पूर्ण तुम्हाला धाट सहज उपटलं जातं आणि ह्या धाटामध्ये जर आपण बघितलं तर याच्यातले पूर्ण अन्नवाहिका आणि पाणीवाहिका ह्या बुरशीमुळे ब्लॉक होतात आणि पूर्ण वरचं जे काही अन्नाचं वितरण आहे ते झाडाचं पूर्ण थांबतं आणि हळूहळू वरून झाड खाली असं मरत गेलेलं दिसतंय. तर ह्या याच्यामध्ये मुख्य समस्या एकतर पीक पालटी बरोबरच आपल्याकडे जमिनीमध्ये असणारा जो काही सेंद्रिय पदार्थ आहे तो सेंद्रिय पदार्थ प्रचंड मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे आणि सेंद्रिय पदार्थ कमी झाल्याबरोबरच आपल्याकडे जमिनीमधला जो काही पीएच आहे ज्याला आपण सामू म्हणतो, हा सामू बहुतांश लातूर जिल्ह्यातल्या जमिनीमध्ये जर आपण बघितलं तर आठ साडेआठ टक्क्या आठ साडेआठ पर्यंत पीएच गेलेला आहे आणि त्यामुळे सेंद्रिय पदार्थाचं घटलेलं प्रमाण कमी आणि पीएच वाढलेला पीएच, त्यामुळे जमिनीमधले बहुतांश अन्नद्रव्य सुद्धा पिकाला व्यवस्थित मिळत नाही, झाड कमकुवत होतं आणि त्या ठिकाणी बुरशीची लागण झपाट्याने होते. त्याचबरोबर आपण बघतोय की जमिनीमध्ये जे सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. आता आपण आमच्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत लातूर जिल्ह्यातल्या जवळपास सर्व तालुक्यामधले नमुने आपण तपासलेले आहेत. तर त्या नमुन्यामध्ये तपासल्यानंतर आम्हाला असं निष्कर्ष आलं की बहुतांश जमिनीमधले सेंद्रिय कर्ब जो आहे जो की एक टक्क्याच्या आसपास असला पाहिजे तरच जमिनीमधल्या जे काही सूक्ष्म जीवांची जी काही संख्या आहे ते मेंटेन होते. परंतु तो जो आहे तो आता फक्त पॉईंट पंचवीस ते तीन टक्क्यापर्यंत पॉईंट तीन टक्क्यापर्यंत आलेला आहे. म्हणजे सर्वसाधारण आपण बघितलं तर तिप्पट आपल्याकडं हा सेंद्रिय पदार्थ कमी झालेला आहे. त्यामुळे जमिनीमध्ये असणारी जी काही जैविक बुरशी आहे, कारण आपण बघतोय की जमिनीमध्ये सुद्धा असंख्य प्रकारच्या जे काही उपयुक्त बुरशी आणि जीवाणू असतात, त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारची जी बुरशी असते ते ट्रायकोडर्मा नावाची बुरशी असते. हे निसर्गतः आपल्या जमिनीमध्ये फार मोठ्या प्रमाणात अगोदर होती, त्यामुळं त्या रोग करणाऱ्या बुरशीवर हे जैविक बुरशी काम करायची, परंतु त्याची संख्या सेंद्रिय पदार्थ कमी झाल्यामुळे झपाट्याने कमी झालेली आहे आणि एकसारखी पीक पद्धत आणि घटलेला आपला जो काही वाढलेला पीएच आहे त्या सर्वाचा एकत्रित इफेक्ट म्हणून आपल्याला ही मर सध्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याकडे जे काही प्रचलित वाण आहेत, जसं आता आपण बघितलं ह्या क्षेत्रावर जाकी ब्याण्णव अठरा वाण पेरलेला आहे, तर ह्या असे जे काही नवीन प्रचलित वाण सुद्धा शंभर टक्के त्यासाठी प्रतिकारक्षम आणखी जाती आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळं ह्या मरचा आपल्याला आणखी शंभर टक्के प्रतिबंध करता येत नाही. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला याच्यामध्ये दोन गोष्टी करणं अपेक्षित आहे. एक तर चांगल्या प्रकारची बीज प्रक्रिया. आता आम्ही बघतोय की बहुतांश शेतकरी बीज प्रक्रिया सुद्धा करतात, परंतु बीज प्रक्रिया केल्यानंतर शेतकऱ्यांची तक्रार येते की आम्ही बीज प्रक्रिया करून सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला मर थांबलेली नाही. तर याच्यामध्ये आम्हाला बारकाईनं असं आढळलं की बरेच शेतकरी योग्य प्रमाणामध्ये बुरशीनाशक बीज प्रक्रिया करत नाही. जी काही शिफारस मात्रा आहे जसं आता आपण बघतोय की आपल्याकडे जे काही प्रचलित बुरशीनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत तर ते जे काही मात्रेमध्ये वापरले पाहिजे ते व्यवस्थित मात्रेत वापरले जात नाहीत, कुठेतरी लोअर डोसमध्ये वापरले जातात. त्याच्यामुळं त्याचा परिणाम वीस पंचवीस दिवसापर्यंत जे काही आपल्याला रोखला जायला पाहिजे तो त्या ठिकाणी दिसत नाही. त्याचबरोबर आता सध्या परिस्थितीमध्ये बघतोय की आपण ह्याच्या ह्याच्यासाठी जर आपण शाश्वत उपाय जर करायचा असेल तर आता मार्केटमध्ये बरेच आपण दुकानदाराकडे गेल्यानंतर किंवा निविष्ठा धारकाकडे गेल्यानंतर बरेच वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक हे फवारणीसाठी शिफारस केले जातात. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये जेवढं काही संशोधनात ने आता सध्या आपल्याकडे जे निष्कर्ष आहेत त्यानुसार एकही बुरशीनाशक शंभर टक्के तुम्हाला मर फवारणीमधनं थांबवता येत नाही. कारण हे मर जे आहे ते तुमच्या मुळाला लागण झाल्यानंतर होणारी मर आहे आणि आपल्याकडं मॅक्झिमम बुरशीनाशक फक्त फवारणीसाठी शिफारसीत आहेत. आपल्याकडे एकही बुरशीनाशक जमिनीमधनं ड्रेंचिंग करण्यासाठी किंवा आळवणी करण्यासाठी शिफारस नाही. त्यामुळं बरेच दुकान शेतकरी फसले जातात, विनाकारण उत्पादन खर्च वाढतो आणि त्यामुळं येणारा निव्वळ नफा पण कमी मिळतो आणि आपल्याला जे काही मर मुख्यतः थांबवायला पाहिजे ते थांबत नाही. तर त्याच्यासाठी म्हणून आपण शक्यतो बीज प्रक्रियाबरोबरच जमिनीमधनं आपल्याला जास्तीत जास्त जैविक निविष्ठेमध्ये ट्रायकोडर्मा कसा वाढवता येईल, कारण फक्त बीज प्रक्रिया करून हा ट्रायकोडर्मा जमिनीमध्ये कमी करता येणार नाही, वाढवता येणार नाही. त्याला तुम्हाला बल्क स्वरूपामध्ये जसं आपल्याकडे शेणखत, कुजलेलं शेणखत असेल, गांडूळ खत असेल, वेगळ्या पेंडी असतील, त्याच्यामध्ये किमान एकरी चार ते तीन ते चार किलो किंवा तीन ते चार लिटर लिक्विड ट्रायकोडर्मा तुम्ही त्या वेगळ्या निविष्ठेमध्ये मिक्स करून तुम्ही जमिनीमध्ये पेरण्याच्या अगोदर पसरवला गेला पाहिजे, जेणेकरून त्याचं सेकंडरी मल्टिप्लिकेशन होऊन येणाऱ्या पुढच्या वाढीच्या काळामध्ये हे ट्रायकोडर्मा जमिनीमध्ये मिसळल्यानंतर किमान पंधरा ते वीस दिवस लागतात त्याला वाढण्यासाठी. तर ते प्रिव्हेंटिव्ह म्हणून या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. शक्यतो फवारणीमधनं बुरशीनाशकाच्या शिफारसीमध्ये पुढचे बुरशीनाशक उपलब्ध नसल्यामुळं विनाकारण खर्च वाढवणं चुकीचं असणार आहे. त्यामुळे आपल्याला काही प्रतिबंधात्मक गोष्टी करूनच ह्या हरभऱ्यामधल्या मर रोगाचं व्यवस्थापन त्या ठिकाणी आपल्याला करणं अपेक्षित. विशेष म्हणजे यावर्षी आपल्याकडं ॲव्हरेज रेनफॉल हा हजार एम एमच्या आसपास प्रत्येक तालुक्यामध्ये गेला आणि उपलब्ध पाण्याची उपलब्धता सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी पाण्याचा वापर सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थित करणं अपेक्षित आहे. कारण आपण बघतोय की हरभऱ्यामध्ये कायिक वाढ आणि रिप्रोडक्टिव्ह वाढ दोन अवस्थेमध्ये हरभरा जातो. आता आपण बघतोय की फुलोरा अवस्थेमध्ये आता सुरू झाल्यानंतर जर आपण एक्सेस पाणी जर दिलं तर त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात विनाकारण कायिक वाढ होण्याची शक्यता दाट असते आणि त्यामुळं आपल्याला फायद्याच्या ऐवजी नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो शेतकऱ्यांनी पाणी देत असताना फुलोरा अवस्थेमध्ये पाणी देणं टाळणं अपेक्षित आहे. त्याला ताण, कारण त्याला कायिक वाढीतनं उत्पादक वाढीमध्ये जाताना ताण हा फार महत्वाचा असतो. तर बहुतांश शेतकरी ताण देत नाहीत आणि विनाकारण एक्सेस पाणी दिल्यामुळं फक्त सोयाबीन हरभऱ्याची वाढ तुम्हाला जास्त दिसते, तिथं त्या ठिकाणी फुलाची फुलधारणा आणि फुलांचं रूपांतर घाट्यामध्ये कमी झालेलं त्या ठिकाणी दिसून येऊ शकतं. त्यानंतर आपल्याकडे हरभऱ्यामध्ये या मर बरोबरच आता ह्या वर्षी बघत असेल आपण हरभरा बरोबर तुरीमध्ये सुद्धा ह्या वर्षी घाटे आळीचा प्रादुर्भाव फार कमी आहे. त्याचं कारण मग आपल्याकडे सोयाबीन नंतरची घाटे आळी हे तुरीवर जाते आणि तुरीवर दोन पिढ्या कंप्लीट झाल्यानंतर ते पुन्हा हरभऱ्यावर शिफ्ट होते. परंतु आपल्याकडं परतीच्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात शंभर एम एम पेक्षा जास्त पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्यामुळं हरभरा सोयाबीन मधली जी काही घाटे आळीची सुप्त अवस्था आहे ते नष्ट झालेली आहे आणि त्यामुळे यावर्षी प्रादुर्भाव त्या मानाने फार कमी आहे. परंतु ज्या ठिकाणी हरभऱ्यामध्ये थोडा प्रादुर्भाव दिसत असेल, आपण बघतोय की आता या ठिकाणी घाटे आळीमध्ये आपल्याला काही ठिकाणी पहिल्या दुसऱ्या अवस्थेमधल्या आळ्या त्या ठिकाणी दिसतात. इथं बघतोय की आपण त्या घाटे आळीची जवळपास ही आता दुसऱ्या अवस्थेमधली आळी आहे, म्हणजे अंडी घालून सर्वसाधारण दहा दिवस झाल्यानंतर ही आळीची दुसरी अवस्था आपल्याला त्या ठिकाणी दिसते. तर आता सध्या कळी अवस्थेमध्ये त्या घाटे आळीच्या पहिल्या दुसऱ्या अवस्थेमधल्या आळ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला काही भागामध्ये दिसत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपण कुठलेही महागडे कीटकनाशक वापरण्याची गरज नाही. फक्त आता या कीड व्यवस्थापनामध्ये किडीच्या अवस्थेत अवस्था फार महत्वाची आहे. म्हणजे पहिल्या दुसऱ्या अवस्थेमध्ये जर आपण साध्या कीटकनाशक जरी फवारलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचा व्यवस्थापन त्या ठिकाणी करता येऊ शकतं. ज्या शेतकऱ्यांचा हरभरा आता कळी अवस्थेमध्ये आहे आणि कुठं दोन तीन ठिकाणी जर आळ्या दिसत असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी क्लोरोपायरीफॉस पंचवीस टक्के ई सी किंवा क्विनॉलफॉस वीस टक्के ई सी हे असे कमी खर्चातले कीटकनाशक सर्वसाधारण दोन एम एल प्रति लिटर पाण्यामध्ये, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फवारणी करताना एकरी पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित वापरलं गेलं पाहिजे. बहुतांश शेतकरी लेबरच्या अडचणीमुळं कुठेतरी ऐंशी लिटर शंभर लिटर एकरी पाणी प्रमाण फवारणीसाठी वापरतात, परंतु पूर्ण वाढ झालेल्या हरभऱ्याच्या पिकामध्ये कमीत कमी दीडशे लिटर पाणी प्रति एकरी फवारणीमध्ये साध्या कीटकनाशकाबरोबर आपण फवारणी केली तर ह्या अवस्थेमध्येच मोठ्या प्रमाणात आपल्याला घाटे आळी शंभर टक्के व्यवस्थापन करता येऊ शकते. आणि निसर्गामध्ये सुद्धा हरभऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात मित्रकिडी आढळतात, तर त्याच्यात सुद्धा आपल्याला थोडी जोपासणूक करायची आहे, कारण विनाकारण गरज नसताना जर आपण फवारणी केल्या तर मोठ्या प्रमाणात आपल्याला मित्रकिडीचे सुद्धा त्या ठिकाणी अवस्था नष्ट होतात आणि विनाकारण खर्च सुद्धा, कारण आजच्या परिस्थितीमध्ये शेतीमध्ये उत्पादन खर्च कमी करणं हेच उत्पादन वाढवणं आहे, हे सध्या सर्वात मोठी आहे. कारण आपण बघतोय की मागच्या काही वर्षापासून उत्पादन खर्चामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. वेगवेगळ्या फवारणी असतील, खतं असतील, औषधं असतील, मजुराचा खर्च असेल, हा फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी विनाकारण गरज नसताना फवारण्या टाळणं गरजेचं आहे. पिकाच्या अवस्थेनुसार, किडीच्या परिस्थितीनुसार आपण ह्या पीक संरक्षणाच्या बाबी अवलंबणं गरजेचं आहे. धन्यवाद.
सरांनी पाणी व्यवस्थापन, मर आणि घाटे आळी अशा महत्वाच्या विषयावर माहिती दिलेली आहे. सर, समृद्ध व्यापारला आपण मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.